धामण प्रजातीचा साप सर्पमित्र नालट यांनी पकडून सुरक्षित ठिकाणी सोडला. धामण, ज्याला इंग्रजीमध्ये कॉमन रॅट स्नेक किंवा इंडियन रॅट स्नेक म्हणून ओळखले जाते, ही भारतात आढळणारी बिनविषारी सापाची प्रजाती आहे. हे साप सर्वसाधारण मोठे असतात. त्याला पाहताच मानवाच्या मनात घबराट तयार होते. आज धामण साप नांदुरा हेलगेनगर येथील रहिवासी कार्तिक भातुरकर यांचे घराजवळील परिसरात दिसून आला. धामण सापाला अनेकदा नाग समजून मारले जाते, परंतु ते बिनविषारी आहे. मानवाकडून धोका निर्माण होऊ शकतो. काही लोक त्यांना साप समजून मारतात, परंतु हे साप शेतकऱ्यांसाठी फाय फायद्याचे ठरतात असे मानले जाते. धामण सापाचे सुरक्षणासाठी नांदुरा येथील माऊली रुग्णवाहिका संचालक व सर्पमित्र श्रीकृष्ण नालट व अजय गवई यांना तात्काळ बोलावून या धामण साप पकडून जंगलात सोडण्यात आले. हे धामण साप विविध ठिकाणी आढळतात, जशी की शेतीची जमीन, रस्ते, इमारती. ते मातीमध्ये किंवा खडक झाडांच्या फांद्यांमध्ये स्वतःसाठी घर बनवतात. सापाचे मुख्य खाद्य उंदीर, घुशी आणि इतर लहान प्राणी आहेत. ते एका वर्षात साठ पेक्षा जास्त उंदरांचा फडशा पाडतात. सापाला पकडण्यात सर्पमित्र श्रीकृष्ण नालट व मित्र अजय गवई यांना यश आले आणि त्याला सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आले. सर्पमित्र श्रीकृष्ण नालट, नांदुरा. त्यांचा मोबाईल नंबर नऊ पाच सहा एक एक सात सात एक दोन दोन. Prime Media twenty फोरसाठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.